नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा मेकअप लुक मी एक CC cream वापरून क्रिएट केलेला आहे. CC cream म्हणजे काय, तर कलर करेक्टिंग क्रीम किंवा मग colour complexion cream. BB cream आणि CC क्रीममध्ये फरक काय, तर BB cream जी आहे ती लाईट वेट कव्हरेज देते, त्या मानाने CC cream जी आहे ती जास्त कव्हरेज देते. तुम्हाला जर तुमच्या चेहऱ्यावरती काळे डाग किंवा मग अनइवन स्किन, डार्क स्पॉट्स असे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही CC cream नक्कीच निवडू शकता. CC cream जी आहे ती तुमची स्किन जी आहे इवन ठेवण्यासाठी मदत करते. चला तर मग आपण स्टार्ट करूयात, CC cream वापरून मेकअप कसा करायचा ते बघूयात.
सगळ्यात आधी मी माझा चेहरा व्यवस्थितपणे वॉश करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे यूज करणार आहे प्लमचं रोज वॉटर टोनर. हे टोनर जे आहे ते फ्रेग्रन्स फ्री आहे आणि यामध्ये हायलोरॉनिक ॲसिडसुद्धा आहे. तर टोनर अप्लाय करून झाल्यानंतर मी यूज करणार आहे मॉइश्चरायझर. हे मॉइश्चरायझर बायोटेकचं आहे. तुम्ही तुमच्या स्किननुसार तुम्हाला जे सूट होईल ते मॉइश्चरायझर यूज करू शकता. फक्त मॉइश्चरायझर लावणं ही स्टेप स्किप करू नका. मॉइश्चरायझर जे आहे तुमची स्किन हायड्रेट ठेवण्यासाठी खूप छान प्रकारे मदत करत असतं. त्यानंतर मी लगेचच इथे पॉन्ड्सची सनस्क्रीन यूज करणार आहे. ही सनस्क्रीन जी आहे ती सीरम बूस्ट आहे आणि यामध्ये SPF 50 PA+++ आहे. तुम्ही परत तुम्हाला जे आवडेल ते सनस्क्रीन, म्हणजे तुम्हाला जी सूट होईल ती सनस्क्रीन यूज करू शकता. मी इथे थोड्याशा क्वांटिटीमध्ये सनस्क्रीन घेतलेली आहे आणि छान प्रकारे माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय केलेली आहे. त्यानंतर मी इथे प्रायमर लावणार आहे आणि त्यासाठी मी इनसाईटचं प्रायमर घेतलेलं आहे. हे प्रायमर जे आहे ते 3 in 1 आहे आणि तुम्हाला प्राईम, प्रोटेक्ट आणि मॉइश्चरायझिंग
करण्याचं काम हे प्रायमर करत असतं आणि खूप लाँग लास्टिंग आहे.
प्रायमर लावून झाल्यानंतर मी इथे यूज करते CC cream. त्यासाठी मी घेतलेली आहे लॅक्मेची 9 to 5 CC cream. हिचा शेड जो आहे तो आहे 01 आणि प्लस ह्या क्रीममध्ये SPF 13 PA++ सुद्धा आहे, म्हणजेच यामध्ये सनस्क्रीनसुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला सनपासून सुद्धा प्रोटेक्शन भेटून जाईल. CC cream म्हणजे कलर करेक्टिंग क्रीम किंवा मग कॉम्प्लेक्शन केअर क्रीम. CC क्रीमचं मुख्य काम म्हणजे तुमची स्किन जी आहे ती इवन ठेवणं. CC cream लावल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती जर काळे डाग किंवा डार्क स्पॉट्स वगैरे असतील तरी देखील तुमची स्किन जी आहे ती इवन टोन दिसेल. त्यामुळे तुम्ही डेली बेसिसवरती CC cream नक्कीच यूज करू शकता.
मी इथे सगळीकडे CC cream लावलेली आहे आणि स्पंजच्या मदतीने ते छान प्रकारे ब्लेंड करून घेते व्यवस्थितपणे. आणि ब्लेंड करण्याच्या आधी मी तो स्पंज जो आहे म्हणजेच ब्युटी ब्लेंडर जो आहे तो पाण्यामध्ये छान प्रकारे भिजवून त्याचं पाणी निचरून घेतलेलं आहे. त्यामुळे तो अगदी सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डॅब डॅब करूनच मी CC cream जी आहे ती ब्लेंड करते. तुम्ही पाहिजे तर तुमच्या हाताच्या मदतीने सुद्धा ती ब्लेंड करू शकता, पण हातापेक्षा ब्युटी ब्लेंडरने खूप छान प्रकारे एक सॅटिन फिनिश तुमच्या चेहऱ्यावरती येते. त्यामुळे जास्त करून तुम्ही ब्युटी ब्लेंडरच यूज करा. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी सगळीकडे लावून घेतली. त्यानंतर मी इथे यूज करत आहे स्विस ब्युटीचं कन्सिलर. याचा शेड जो आहे तो आहे 01 आणि मी माझ्या डोळ्यांच्या वरती आणि खालती व्यवस्थितपणे कन्सिलर लावून घेते. जर तुम्हाला डोळ्याच्या खाली डार्क सर्कल वगैरे असतील तर तुम्ही कन्सिलर लावण्याच्या आधी कलर करेक्टर लावून घ्या. कलर करेक्टरमुळे तुमचे डार्क सर्कल छान प्रकारे लपून जातात आणि तुमचा आय मेकअप जो आहे तो अजून छान दिसण्यासाठी भरपूर प्रमाणात मदत होते. ब्युटी ब्लेंडरच्या मदतीनेच मी कन्सिलर जो आहे तो छान प्रकारे ब्लेंड करून घेतला आहे. त्यानंतर मी इथे यूज करत आहे कॉम्पॅक्ट पावडर. हे पावडर किस ब्युटीचं आहे आणि याचा शेड जो आहे तो आहे 02.
या
कॉम्पॅक्ट पावडरमध्येच एक स्पंज येतो, त्या स्पंजच्या मदतीनेच मी संपूर्ण चेहऱ्यावरती जिथे जिथे फाउंडेशन लावलेलं आहे तिथे तिथे छान प्रकारे कॉम्पॅक्ट पावडर लावून माझं फाउंडेशन जे आहे ते छान प्रकारे सेट करून घेते. तुम्ही बघू शकता मी चेहऱ्याला लावलेला आहे. त्यानंतर मी मानेला देखील कॉम्पॅक्ट पावडर लावलेला आहे. मानेला देखील मी फाउंडेशनसुद्धा लावलेलं होतं आधी, त्यानंतर कानाला पण लावलेला आहे. त्यानंतर मी इथे यूज करणार आहे आयब्रो किट माझ्या आयब्रो फिल करण्यासाठी आणि त्यामध्ये जी वॅक्स क्रीम येते ती आधी लावून घेणार आहे माझ्या आयब्रोजवरती. वॅक्स क्रीम लावणं खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळेच तुमच्या आयब्रो जे आहेत ते डार्क दिसतात आणि तुम्ही लावलेला जो शेड आहे तो अगदी उठून दिसतो. वॅक्स क्रीम लावून झाल्यानंतर मी त्याच किटमधला जो ब्राऊन शेड आहे तो पिक केलेला आहे एका छोट्याशा ब्रशच्या मदतीने. हा ब्रश त्या किटमध्येच येतो. तुम्ही बघू शकता आयब्रोज फिल करताना मी आधी एकदम आउटर कॉर्नरवरती जो शेड आहे तो ब्लेंड केलेला आहे. तुम्ही बघू शकता एका आयब्रोवरती झालेला आहे. आता दुसऱ्या आयब्रोवरती देखील मी तो शेड ब्लेंड करते. आउटर कॉर्नर झाल्यानंतर तुम्ही जो शेड यूज केला त्यापेक्षा जो लाईट शेड आहे तो तुम्ही इनर कॉर्नरवरती अपवर्ड डायरेक्शनमध्ये ब्लेंड करायचा असतो, जेणेकरून तुमच्या आयब्रोज जे आहे ते एकदम नॅचरल दिसतील आणि तुमचा लुक जो आहे तो एकदम नॅचरल येईल.
आय मेकअपसाठी मी इथे घेतलेला आहे कलर्स क्वीनचं आयशॅडो पॅलेट आणि त्यामधला ब्राऊन शेड पिक केलेला आहे ब्रशच्या मदतीने आणि माझ्या आईजवरती छान प्रकारे बेस म्हणून तो यूज करते. एकच शेड मी आज यूज करणार आहे माझ्या आय मेकअपसाठी, कारण की आपल्याला एकदम लाईट आणि एकदम सुंदर असा आय मेकअप करायचा आहे. एकदमच हेवी किंवा डार्क असा करायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी माझ्या आईजवरती तो शेड छान प्रकारे ब्लेंड करून घेते.
I
makeup करण्यासाठी तुम्ही आयशॅडो पॅलेटमधला जो छोटा ब्रश येतो त्या ब्रशच्या मदतीने देखील छान प्रकारे कोणताही शेड ब्लेंड करू शकता किंवा मग तुमच्या हाताचा देखील तुम्ही वापर करू शकता. मी माझ्या एका आईजवरती छान प्रकारे बेस म्हणून शेड ब्लेंड केलेला आहे ब्राऊन आणि लगेचच मी माझ्या दुसऱ्या डोळ्यावरती देखील तोच शेड छान प्रकारे ब्लेंड करते ब्रशच्या मदतीने. तुम्ही बघू शकता.
मी जे आयशॅडो पॅलेट वापरलं कलर्स क्वीनचं ते खूप छान आहे आणि त्यामधले जे प्रोडक्ट आहेत ते खूप पिगमेंटेड आहेत, त्यामुळे आय मेकअप झटपट होण्यासाठी मस्त मदत होते. कारण जर प्रोडक्ट पिगमेंटेड नसेल तर खूप वेळ लागतो आय मेकअप करण्यासाठी. तर तुम्ही ते नक्कीच यूज करून बघा. आता तुम्ही बघू शकता माझे आईज जे आहेत किती सुंदर दिसत आहेत. दोन्ही साईडला मी इक्वल प्रमाणामध्ये प्रोडक्ट जे आहे ते ब्लेंड करते, म्हणजे दोन्हीकडे समान दिसले पाहिजे.
आयशॅडो लावून झाल्यानंतर मी इथे लावणार आहे आयलायनर आणि त्यासाठी मी घेतलेला आहे शुगर पॉपचा आयलायनर. याचा कलर जो आहे तो आहे ब्लॅक आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी एकदम सिंपल वेमध्ये आयलायनर जे आहे ते लावणार आहे. एकदमच सिंपल, म्हणजे बिलकुल असं विंग आयलायनर वगैरे नाही, एकदम सिंपल स्ट्रेट आयलायनर लावत आहे. तुम्ही बघू शकता एका डोळ्याला झालेला आहे माझं लावून आणि लगेचच मी परत दुसऱ्या डोळ्याला देखील आयलायनर छान प्रकारे लावून घेते. मी दोन्ही डोळ्यांना छान प्रकारे आयलायनर जे आहे ते लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता माझा आय मेकअप जो आहे तो किती सुंदर आणि छान दिसतोय ते. आयलायनर लावल्यानंतर आता मी करणार आहे कॉन्टोरिंग आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं 3 in 1 palette. यामध्ये कॉन्टोर, ब्लश आणि हायलायटर तीनही शेड्स अवेलेबल आहेत. आता मी ब्रशच्या मदतीने थोडंसं प्रोडक्ट घेतलेलं आहे आणि माझ्या कानापासून माझ्या ओठांच्या कॉर्नरपर्यंत असं स्ट्रेट लाईनमध्ये मी ब्रशच्या मदतीने कॉन्टोर करत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ब्रशला थोडं थोडं प्रोडक्ट घेऊन दोन्ही साईडला कॉन्टोरिंग करते. गालाला कॉन्टोरिंग केल्यामुळे आपला फेस जो आहे तो स्लिम दिसण्यासाठी मदत होते.
जर तुमचा ब्रॉड फेस असेल तर तो एकदम छान स्लिम असा दिसतो. परत थोडंसं प्रोडक्ट घेऊन मी माझ्या मानाच्या वरती म्हणजे चिन एरियावरती कॉन्टोरिंग केली. त्यानंतर फोरहेडवरती देखील थोडंसं प्रोडक्ट घेऊन कॉन्टोरिंग करत आहे. कॉन्टोरिंग ही गालावरती, चिन एरियावरती, फोरहेडवरती आणि नोजवरती म्हणजेच नोजला आकार देण्यासाठी केली जाते. तुम्ही बघू शकता मी छोटूशा ब्रशमध्ये थोडंसं प्रोडक्ट घेतलेलं आहे आणि ब्रशच्या मदतीने नोजला शेप देत आहे प्रोडक्ट घेऊन आणि ब्रशच्या मदतीनेच ते ब्लेंडसुद्धा करणार आहे मोठ्या ब्रशने. तुम्ही बघू शकता हळूहळू माझ्या नाकाचा आकार जो आहे म्हणजेच माझ्या नोजचा आकार जो आहे तो चेंज होत आहे. कॉन्टोरिंगने तुमचं नोज खूपच शार्प आणि लांब असं दिसतं. आता माझं झालेलं आहे कॉन्टोरिंग करून. आता मी एका छोट्याशा ब्रशने हायलायटर लावून घेणार आहे माझ्या नोजवरती. तुम्ही बघू शकता मी थोडंसं प्रोडक्ट घेतलं आणि माझ्या नोजवरती छान प्रकारे स्ट्रेट वेमध्ये हायलायटर लावते. आता माझं हायलायटर जे आहे ते लावून झालेलं आहे. आता मी लावत आहे ब्लश आणि मी एक ब्रश घेतलेला आहे आणि त्या ब्रशच्या मदतीने थोडंसं प्रोडक्ट घेतलेलं आहे. एकदम पिंकिश असं ब्लश आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ब्लश जे आहे ते माझ्या गालावरती छान प्रकारे डॅब डॅब करून लावून घेते. तुम्ही बघू शकता मी दोन्ही साईडला मस्त असं ब्लश लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी लावणार आहे हायलायटर आणि त्यासाठी देखील मी एक ब्रश घेतला आणि त्याला थोडंसं प्रोडक्ट लावून घेतलं आणि जिथे मी ब्लश लावलं त्याच्या थोडंसं वरती म्हणजे एकदम डोळ्याच्या खालती आणि थोडंसं गालाच्या वरती असं हायलायटर जे आहे ते लावून घेते. हायलायटर नोजवरती, गालावरती, फोरहेडवरती आणि चिक्सवरती लावायचं असतं. मी सगळीकडे संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे लावून घेतलं. आता मी लावणार आहे लिप लायनर. तुम्ही बघू शकता मी एक लिप लायनर घेतलेला आहे. हे इनसाइडचं लिप लायनर आहे आणि याचा शेड जो आहे तो आहे 06 आणि याचा कलर जो आहे थोडा रेड आणि ब्राऊन मिक्स असा कलर आहे. आणि तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे लाईन ड्रॉ करत आहे माझ्या ओठांवरती. आता मी लावणार आहे लिपस्टिक आणि त्यासाठी मी घेतलेली आहे इलची 18 शेड असलेली पिंक कलरची लिक्विड लिपस्टिक आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी लिपस्टिक जी आहे ती लावून घेते. इथे माझे झालेले आहे लिपस्टिक लावून. त्यानंतर मी लावणार आहे काजळ आणि त्यासाठी मी घेतलेला आहे शुगरचं ब्लॅक कलरवालं काजळ. हे काजळ जे आहे ते खूप लॉंग लास्टिंग आहे आणि बिलकुलच पसरत नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी काजळ जे आहे ते दोन्ही डोळ्यांना छान प्रकारे लावून घेत आहे.
काजळ लावून झाल्यानंतर आता मी लावणार आहे मस्कारा आणि त्यासाठी मी इथे घेतलेला आहे लॅश डबलिंगचा मस्कारा. हा खूप छान आहे आणि आपल्या लॅशेसला खूप छान प्रकारे व्हॉल्यूम देतो. तुम्ही बघू शकता मी एका डोळ्याला लावलेला आहे मस्कारा आणि लगेचच मी दुसऱ्या डोळ्याला देखील छान प्रकारे मस्कारा जो आहे तो लावून घेतलेला आहे. आणि इथे माझा मेकअप लुक झालेला आहे पूर्ण. CC क्रीम वापरून क्रिएट केलेला हा माझा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझा मेकअप आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.